गट्टू आणि चिंकी झोपेतून उठले तर आई बाबा एकदम म्हणाले, happy children's day.
Happy Children's Day. Oh thanks आई. Thanks बाबा. Welcome मुलांनो, आज तुमचा दिवस आहे, मस्त एन्जॉय करा बरं.
गट्टू आणि चिंकी शाळेत येतात. चिल्ड्रन्स डे निमित्त शाळेचे अध्यक्ष भाषण देतात. मुलांनो, आज चौदा नोव्हेंबर आहे. आज आपले माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन आहे. भारत देश घडवण्यात नेहरूजी यांचे मोलाचे योगदान आहे. नेहरूजींना गुलाबाची फुलं आणि लहान मुलं खूप आवडत होती, म्हणूनच आज चिल्ड्रन्स डे साजरा केला जातो. आज आपला अभ्यास सोडा, गा, नाचा, खा आणि आनंद घ्या. अध्यक्ष शाळेच्या प्रत्येक मुलाला गुलाबाचं फूल आणि आशीर्वाद देतात. मग मुलं खेळू लागतात आणि उड्या मारायला लागतात. शाळेने मुलांच्या खेळ आणि जेवणाची चांगलीच व्यवस्था केली होती. खाण्यासाठी मिठाई आणि खेळण्यासाठी बरीच खेळणी होती.